विट्यामध्ये प्रथमच मानदुखी कंबरदुखी पाठदुखी गुडगेदुखी खांदेदुखी फ्रोझन शोल्डर कोपरदुखी टेनिस व्यायाम पेशंट चे आजार चेहऱ्याचे चे लिगामेंट दुखापत नसांचे आजार नस दपणे मेंदू व हृदयावर शस्त्रक्रिया नंतरचे व्यायाम लहान मुलांचे अपंगत्व इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये अल्ट्रासाऊंड थेरपी टेन्स आय एफ टी ट्रेशन लेझर इन्फ्रारे ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात बीट्यात उधारीवर पाचशे रुपयेनं दिल्याने चाकूने हल्ला केल्याची घटना घडली आहे ही घटना रविवारी दुपारी चारच्या सुमारास मायणी रस्त्यावर घडली आहे या प्रकरणी विक्रम संजय जाधव यशवंतनगर बीटा आणि राहुल सीताराम पवार भवानी माळ पाटील वस्ती बिटा यांच्या विरोधात मुकुंद पांडुरंग लाटे वय वर्ष बहात्तर भैरवनाथ नगर बीटा या वृद्धाने विटा पोलिसात आहे मुकुंद लाटे यांचा विट्यात नायलॉनचा राजगिऱ्याचे लाडू वगैरे उपवासाचे पदार्थ हातगाडीवरून विकण्याचा व्यवसाय आहे आज नेहमीप्रमाणे ते येथील संगम मेडिकल समोरच्या मायनी रस्त्यावर आपले बंधू ज्योतिराम लाटे यांच्यासह मुकुंद लाटे हातगाड्यावर पदार्थ विक्रीसाठी उभे असताना पाचशे रुपये उसने द्या म्हणून विक्रम जाधव आणि राहुल पवार यांनी मागणी केली मात्र ते दिले नाहीत म्हणून विक्रम जाधव हो याने त्याच्या हातातील चाकूने लाटे यांच्या पाठीत मारून जखमी केल्या तसेच राहुल पवार व जाधव हो। याने ज्योतिराम लाटे यांना मारहाण व शिवीगाळ करून मुकुंद लाटे यांना तुला बाहेर आल्यावर बघून घेतो अशी धमकी देऊन लाटे यांच्या हातगाड्यावरील उपवासाचे पदार्थ विस्कटून नुकसान केल्याचे फिर्यादीत म्हटले या फिर्यादीवरून संशयित विक्रम जाधव आणि हो राहुल पवार यांच्यावर गुन्हा दाखल केल्याचे पोलिसांनी सांगितले ब्युरो रिपोर्ट स्टार न्यूज